दोनशे सत्तेचाळीस या राखीव मतदारसंघातून मी किशोर पवार, काँग्रेस शहराध्यक्ष, काँग्रेस पक्षाकडे मागणी करत आहे उमेदवारीची. तालुक्यातले व जिल्ह्यातले सर्व ज्येष्ठ नेते यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अ, शहराध्यक्ष चेतन नरोटे व कार्यालयीन सचिव शंकर गायकवाड यांच्याकडे आज अ, पक्षाकडे उमेदवारी मागणीचा अर्ज या ठिकाणी आम्ही सुपूर्द केलेला आहे. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मोहोळ तालुक्यातून काँग्रेसला लोकसभेला चार लाख त्रेसष्ट हजार लीड दिल्यामुळे आज तेथील वातावरण पूर्ण काँग्रेसमय झालेलं आहे. तेथील अ, आमचे नेते सुरेश अप्पा शिवपुजे असतील, चव्हाण साहेब असतील, सिद्धराम नाना पाटील अस प- पवार असतील, वीरा खरात असतील, खांडेकर असतील, वस्त्रे मॅडम असतील, त्याचप्रमाणे सर्जे असतील, कसबे मॅडम असतील, तर त्याचप्रमाणे जिल्ह्यातील आलेले पवार असतील, मोरे साहेब असतील, जाधव साहेब असतील, या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आम्ही पक्षाकडे मागणी केलेली आहे. आगामी विधानसभा ह्या मोहोळ विधानसभा काँग्रेसला सुटावं यासाठी आम्ही त्या ठिकाणी पक्षाकडे मागणी केली आहे.